आणि मला वाटत आहे की माझ्यासारखं असं कोणी वेडं असेल.
म्हणजे पहिल्यांदा ग्लोव्हज घालून म्हणजे थाळी खाणाऱ्या आमच्या या ताई आहेत.
नंदेचा जाच काय असतो ना, नंदेचा जाच तो हिला जबरदस्त जाच आहे आता.
ही मदत मला नको, ही मला खूप जाच करेल. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday fly with Ranjita. तुम्ही पाहुणे आमच्या पुण्यामध्ये का बस. दहा दहा नंबर, दहा दहा नंबर आणि आम्ही इथे इथे सात नंबर.
अकरा नंबर, अकरा, ग्यारा नंबर, ग्यारा नंबर देखा है क्या चप्पल. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मी आता निघालेली आहे पुण्यासाठी. तयारी चालू आहे जोरदार आणि मनाची माझी धगधग धगधग सुरू झालेली आहे. आज काय स्पेशल?
मटकी आमरस,
मी मटकीची भाजी बघितली कुकरमध्ये आणि जी खुश झाली आहे ना काय सांगू, कारण की मटकीची भाजी माझी फेवरेट आहे. मटकीची भाजी, डाळ आणि हे काय शेंगदाण्याची चटणी, सुकी
बेचाळीस. हां
शेंगदाण्याची चटणी,
चटणी आणि ह्याच्यात काय
हां हां हां
ते ते मेन.
का स्पेशल आहे वो आमरस.
हां
तोही तोही मिक्सरचा नाहीये बरं का, हाताने काढलेला आहे ना तो, असं हे
नॉनस्टॉपचा हा आर एस पाटीलचं चांगलं आहे.
तुला असंच आवडतो ना?
करून.
मग ते नॉनस्टॉप पण आपला ह्याच्याकडं कोण
हा मला असाच आवडतो.
हे बघ, याच्यामध्ये असं असं लागतं ना
येस, आणि चपाती हा
बाळा नाही,
मध्ये मध्ये,
ते छान लागतं.
ते तिकडे आहे ना,
मला खूप आवडतं ते.
मला पण असंच आवडतं, मला तो मिक्सरवाला नाही आवडत.
ते D double S म्हणून आहे.
मी ओवीला पण बनवून देताना असाच बनवून देते.
हां, मिक्सर.
साठ साठ.
उद्याची तयारी चालू आहे. मेहंदी मेहंदी काढण्यासाठी दुर्गाने बोलवलं या दोघांना. तर मला बोलते मेहंदी काढूया आपण. मी नाही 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 चालू होतं. ते काय ऐकणार आहे का? खूप दिवसानंतर मी आज दादांना भेटलेली आहे. हे धैर्यशील दादा, ठीक आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे का टीजेस नॉनव्हेज.
आणि मी किती मिस करत होतो तुम्हाला, किती वर्ष झाले, आता वर्ष होऊन गेले. तुमची पंढरपूरची वारी जेव्हा व्हेज खाल्ल्यानंतर आज आलाय तुम्ही.
हो हो हा, त्याच्यानंतर आजच आली आहे खरं, मध्ये येणंच नाही झालं सिरियसली.
हो. नाही हो, त्याच्यानंतर आता आज झालाय. आणि आमच्या ताईचं पुण्यात खूप स्वागत आहे आणि ताईचा पहिला इव्हेंट आहे आणि हाऊसफुल होणार आहे, house full.
चला ठीक, thank you thank you thank you.
लोकांना आहे
<laughs> आणि तुम्हाला सांगते की दादांचं पहिलं जे हॉटेल होतं ते थोडंसं लांब होतं, काही कारणास्तव ते म्हणजे तुटलं ना, हा रोड वाइंडिंगमध्ये सगळं तुटलं आणि नंतर मग चेंज केलं लोकेशन, आता दुसरीकडे चेंज केलं.
रोड वाइंडिंगमुळं, हा रोड वाइंडिंगमध्ये गेल्यामुळे
आता ठीक आहे, काळांतरामुळे आपल्याला काही बदल करावे लागतात, अप अँड डाऊन येत राहतं.
अप अँड डाऊन होत राहतात.
पण मी जरा दादा काही काळजी करू नका, आपकी बहन है आपके साथ, आप जहाँ हॉटेल शुरू करोगे वहां मैं आऊंगी और सब आएंगे, बरोबर की नाही?
मग <laughs> जरूर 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 जरूर.
येस, परफेक्ट. चला या दादा.
Thank you so much ताई. या.
हे बघा इथे लिहिलंय डीजेस नॉनव्हेज खास साजूक तुपातली अस्सल सातारी थाळी. कशा आहेत?
नमस्ते, welcome.
नमस्ते नमस्ते.
नवीन हॉटेलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा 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 thank you thank you thank you. He surprise visit होती.
हो ना, एकदम.
मला बुके नको, काय नको काय नको, दादाच्या हातचं फक्त जेवण पाहिजे.
बिर्याणीचे
हो, ते ते
काय करायचंय?
बुके द्या, बिर्याणीचे बुके द्या.
येस, परफेक्ट.
हा
बिर्याणीचे बुके. ऍक्च्युली तुम्हाला न सांगता येणार होती, पण मला ते ऍड्रेसच मिळत नव्हता, तो प्रॉपर ते सगळं रॉंग दाखवत होतं.
हा ॲड्रेस सापडत नव्हता, बरोबर, ते रॉंग दाखवत होतं.
मी सर नाही दाखवत आहे, मग काय करू? मी रोहनला पण नाही सांगितलं, कारण की रोहनला सांगितलं असतं तर तुम्हाला सांगणार शंभर टक्के, पण त्यालाही नाही सांगितलं.
हा हो, बरोबर आहे.
म्हणलं एक काम करते.
नाही, मला आज आहे ना, खरं सांगू का, मला आज खूप आनंद झाला.
म्हणजे ज्या ज्यावेळेस ताई माझ्या हॉटेलमध्ये आली त्या त्यावेळेस मला इतकी उभारी मिळालेली आहे आणि प्रत्येक गोष्टीची, आणि मायेची बहीण अशी मिळणं म्हणजे नशिबाचा भाग आहे आणि हक्काची बहीण आहे.
हा,
कधीही तिला कधीही आवाज टाका, माझ्यासाठी तरी पळ म्हणजे धावत येणार, दादा काळजी करू नको, एवढे शब्द जरी बोलले ना तरी आम्हाला खूप एक असं आतून प्रोत्साहन मिळतंय.
खूप म्हणजे अजूनही कस्टमर लांबनं लांबनं येतात आणि
ताईचे कस्टमर्स फॉलोअर्स इतके चांगले आहेत, खूप लांबनं लांबनं माझ्याकडे अजूनही ताईचे फॉलोअर्स येतात आणि आल्या आल्या सांगतात आम्ही रंजिता ताईचे व्हिडिओ पाहतो बरं काय, त्यामुळं ते आम्हाला पण खूप बरं वाटतं. आणि आता तर कसं झालं मुंबई म्हणजे आपलं जे आता हॉटेल आहे वाकड बालेवाडी हायवेला आहे, त्यामुळे मुंबईचा जो क्राऊड आहे, जो सातारा सांगली कोल्हापूर इकडे जो जाणार आहे त्यांना आता हायवेलाच कनेक्ट असल्यामुळे त्यांना काय ता काही त्रास होणार नाही आणि जवळच्या जवळच मिळेल. फक्त येताना आधी फोन केला ना तर त्यांच्यासाठी बिर्याणी पण आपण प्रिपरेशन व्यवस्थित करून ठेवू शकतो आपण.
जरा प्रिपरेशन करून ठेवू.
आणि thank you so much ताई, मला खूप आवडला तुम्ही आला इथे.
Thank you नका बोलू.
आणि उद्याची तर आम्ही वाट बघतोय आतुरतेने. आणि पुण्यात जो धिंगाणा होणार आहे ताईचा तो एकदम फुल जो धमाल मस्ती
येस, तो फुल धमाल होणार आहे.
तो ना
होणार आहे. प्रत्यक्ष ताई बघा आमची कशी असते.
हा,
हा
जशी व्हिडिओमध्ये आहेत त्या तशाच ॲक्च्युअलमध्ये आहेत. असं नाही की व्हिडिओमध्ये एक आणि असं आहे. त्यांचा स्वभाव जो आहे तो एक वेगळाच आहे.
नॅचरल आहेत, खरंच नॅचरल आहेत त्यांचं.
आले किचन मध्ये. मी इथे आली का पहिला किचन मध्ये यायचं काम असतं आपलं, बाकी सगळीकडे नंतर.
किचन काय आपलं हक्काचंच आहे, जे मेन खायचं तिकडे यायचं ना आपण.
आणि आणि एनी टाइम तुम्ही किचन मध्ये, किचन हा एवढाच स्वच्छ मिळतो, तुम्ही बघा चारी बाजूने. कधीही या, तुम्हाला किचन हा एवढाच स्वच्छ मिळणार, कारण ते स्वतः किचन मध्ये असतात. त्यामुळे दादा काय बनवणार मग आता?
मटन मटन
चलो मटन.
मेहंदी रंगली पण हा.
अशी नुसती लावली आणि गाडीत बसली लगेच काढून टाकली.
कोण आहे रोहन दादा?
रोहन दादा, नवऱ्याचं प्रेम आहे एवढा, बरोबर आहे.
हा? विषय आहे का? विषय आहे का? एवढा प्रेमळ आमचा भाऊ भेटला, विषय आहे का? हा?
हा,
आई आली की मटन होणार, चिकन बिकन कोण खाते होय?
चिकन चिकन कोण खाते?
मुंबईत फिश आणि पुण्यात मटन,
मटन परफेक्ट.
ते पण साजूक तुपातलं.
स्पेशल मसाला.
हा आपला मसाला.
पण आज नळी खाताना मला कठीण होणार आहे कारण की हात मला भिजवायचे नाहीयेत, ओले नाही करायचे. बाबा बाबा,
तुम्हाला हे हँडग्लोव्ह देऊ का मग?
दिस is called प्रेम की हँड ग्लोव्ह देतो मी तुला, पण तू नळी खा, कळालं?
हा, जिथं ताई जिथं ताई तिथं नळी, हे महत्वाचं आहे बाबा.
हा, हात तुला ओले नाही करायचे ना. येस, हे महत्वाचं आहे.
नळी
ऍक्च्युली कसं मेहंदी काढले ना, मला हात धुवायचे नाहीयेत, त्यांनी सांगितलं जरा राहू दे, अरे रंगले जरा चांगली व्यवस्थित ना.
तुपाची साजूक तुपाची धार.
आता बसा निवांतपैकी, मी तुम्हाला आणून देतो व्यवस्थित.
चला चलो,
हा,
ताई हे काय हँडग्लोव्ज घ्या, पण मटण खाण्याची इच्छा आहे ती हँडग्लोव्ज घालून पूर्ण करा.
काही झालं तरी चालेल पण मटण हाताने खायचंय.
हा खायचं. पण आज मेहंदी लावल्यामुळं ते आज ग्लोव्ज घालून खावा लागतंय. पण पण आवडी पुढं काय म्हणतात ना, काही चालतंय सगळं हे होऊन जातं.
चालेल, चालेल चालतंय. हो हो, आवडी पुढे सगळं चालतंय. यस. आणि मला वाटत आहे की माझ्यासारखं असं कोणी वेडं असेल.
म्हणजे पहिल्यांदा ग्लोव्ज घालून म्हणजे थाळी खाणाऱ्या आमच्या या ताई आहेत.
थाळी
म्हणजे मटण लवर म्हणतात ना त्यांना, तो हा प्रकार.
इसे काय ते असली लवर आहे.
हा हा.
हा मटन लवर, असली मटन लवर. हँडग्लोव्ह घालून झालेले आहेत, रबरने पॅक केलेले आहेत. काही झालं तरी चालेल पण मटन तर खायचंच आहे. ही आहे बाजरीची भाकरी आणि याच्यावरती आता मी टाकते गरम गरम रस्सा. हा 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 हा
चला मी ताईंसाठी मी आज हे चुरून देते.
हा, ती अजून टेस्टी लागेल आता. मायच्या हाताने चुरली गेली आहे ना मग.
म्हणून तर तुला म्हणलं चुरून दे.
हो ना.
छान भाकरी चुरून झालेली आहे आणि बरं मस्त छान सॉफ्ट झालेली आता. हम्म. हम्म, हम्म.
तशी चव सोडून गेला होता तशीच चव आहे का?
तशीच चव आहे. जशी मी एका वर्षापूर्वी इकडची चव सोडून गेली अगदी तशीच चव मला पुन्हा मिळालेली आहे. आणि बघा, दाणे दाणे पे लिखा खाने वाले का नाम.
हा ना.
मी निघताना विचार केला, अरे मेहंदी लावली आता कसंच खाणार, मोठा टेन्शनच आहे, मटण कसं खाणार चमच्याने, खूप टेन्शन आलं मला. लेकिन टेन्शन सॉल्व हो गया.
उद्यासाठी एनर्जी आली पाहिजे.
हो, फुल एनर्जी एनर्जी.
उद्या पूर्ण दिवसभर आपल्याला एनर्जी टिकण्यासाठी हे सगळं संपवायचं आहे आपल्याला.
हा, आणि अजून एक गोष्ट, आज सत्तावीस एप्रिल आहे. आज आपल्या फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल कंपनीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे वा, अभिनंदन.
बघा आज आमचं किती छान नशीब आहे, म्हणजे किती महत्त्वाचा आनंदाचा दिवस आहे. दादाचं पण एक नवीन ठिकाणी हॉटेल सुरू झालं आणि आज ताईचा बरोबर फ्लाय विथ रंजिताला एक वर्ष झालं. ह्याच्यापेक्षा मोठी आनंदाची बातमी काय असू शकते. खूप खूप धन्यवाद ताईसाहेब.
आणि असाच तुमची दिवसेंदिवस प्रगती होत राहो आणि सगळ्या टूर फुल एकदम आणि हा
हाऊसफुल होऊ दे,
Thank you.
House full.
Housefull होऊ दे.
आज की पार्टी तेरी तरफ से.
विषय आहे का, विषय आहे का? उलट अजून डबल पार्टी दिली मी, पाहिजे ते.
हो.
Happy birthday to you, Fly with
हा,
Fly with
Ranjita.
Fly with Ranjita.
Ranjita.
अरे वा,
Happy birthday.
Happy birthday. ते ऑफिस पुण्यामध्ये
पहिली ब्रांच लवकरच येते पुण्यामध्ये.
अरे वा. बरं, आपलं जे हॉटेल आहे वाकड आणि बालेवाडी हायवेला वा वाकडचा ब्रिज क्रॉस केला की सर्व्हिस रोडला लागलं की सर्व्हिस रोडलाच आपलं हॉटेल आहे. आणि गुगलवर मॅपवर लोकेशन आपण टाकलेलं आहे. बालेवाडीचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या एकदम समोरच्या साईडला आहे. आणि मोस्टली हायवेच्या लोकांना तुम्हाला छानपैकी जेवणाची सोय आपल्याकडे होऊ शकते. पार्किंग पणची व्यवस्था छान आहे आपल्याकडे, तर नक्की या तुम्ही सर्वांनी.
Welcome to Pune Sonu.
mamma आली, मम्मा आली.
काय रे माझं सोनू तो ना माझं पिल्लू.
दीदीला पण, दीदीला पण, दीदीला पण थोडस.
मी वाट बघते कधीपासून, आता येतील वरती. मी लपून राहिलेली एवढा वेळ, आता वर येतील, आता वर येतील.
आम्हाला सांगितलं ते बोलतात खाली येतात.
अगं ऍक्च्युली आम्ही ते शो फ्लोर रेडी करत होतो, मीटिंग चालू होती, तर मी त्यांना सांगितलं एक पाचच मिनिटात मी येते. मॅडम पाच मिनिटात आपलं काम होईल. नाही नाही थांब थांब मी येते लगेच पाच मिनिटात. पाच मिनिटं वाट बघते, अजून नाही येत, अजून नाही येत.
शुभम बोलला, शुभम बोलला ताई येते थांबा, मग इकडे बसल्यात.
काय तू धन्य आहेस. मी आपली तिकडे लपून बसते, आता येते लिफ्टमधून बाहेर निघते, आता नाहीच काय तर तिकडे पायऱ्यांच्याकडनं ओरडते जोरजोरात. आणि उद्याचं जे सूत्रसंचालन आहे ते कोण करणार आहे?
राम राम मंडळी, मी सूरज खटावकर उद्याचं सूत्रसंचालन करणार आहे. मला या बायकांच्या वेड्यामध्ये अडकावं लागणार आहे उद्या या ताईंमुळे, आणि बघू आता काय पंचायत होणार आहे उद्या, माझी माहीत नाही. पण मी यांचे आधीचे कार्यक्रम आत्ताच मी व्हिडिओ बघत होतो, त्याच्यावरूनच मला ऑलरेडी घाम फुटलाय. समोर सगळ्या स्त्रिया, त्या स्टेजवर सगळ्या स्त्रिया, का म्हणजे सुपारी घेतली आहे का मला, का पाठवलंय अँकरिंगला, का म्हणजे?
कसं ना तू आता नेहमी सगळ्यांना प्रश्नात पाडत असतो, तर म्हटलं यावेळेस तुला प्रश्न पडला पाहिजे.
नक्की मला तो पडणारच आहे. मला तेच कळत नाहीये की कसं काय उद्याचं होणार आहे. मी आज दोन वेळा भीमरूपी, तीन वेळा हनुमान चालीसा की मला चांगलं उद्या जमू दे या बायका मला वाचव मारुती राया असं म्हणणारच आहे मी आज.
आई ग,
आणि बघू उद्या काय होतंय, पण मजा नक्की येणार आहे.
मजा नक्कीच येणार आहे.
आणि त्यामुळे मजा करायला सगळ्या स्त्रियांनी या, सगळ्यांनी मजा करू आपण सगळेजण.
हा व्लॉग बघेपर्यंत केलेला असेल मजा आपण.
आणि केलं असेल मजा हा.
हो, भरपूर गप्पा झाल्या आमच्या दोघांच्या.
<laughs> त्यामुळे खूप अडीच तास मला जेवढं अँकरिंग करायचंय तेवढ्याच वेळ आमच्या गप्पा झालेल्या आहेत.
अडीच तास
आणि यांनी मला, माझी इच्छा आहे की यांनी किमान तीन पी एस यांच्याकडे असायला पाहिजेत जे पर्सनल असिस्ट करतील यांना, कारण यांच्याकडे दोन ते तीन फोन्स आहेत आणि प्रत्येक फोनवर काही ना काहीतरी ही बाई ॲक्टिव्हिटी करते.
शो
म्हणजे कुणासाठी म्हणजे एवढं म्हणजे फॅन्स बघितलेत की लोकांसाठी वेडे होतात, इन्फ्लुएन्सरसाठी वेडे होतात, पण मी पहिला इन्फ्लुएन्सर बघितला जो त्यांच्या फॅनसाठी वेड आहे. आणि मी लिटरली मी ते अडीच तास बसलो तर त्याच्यामध्ये जवळपास अडीचशे फोन तर किंवा मेसेज या ताईंनी बघितलेच आहे. सो मी तिकडेच मला खूप एक इन्स्पिरेशन होतं की एक इन्फ्लुएन्सर जेव्हा खरंच लोकांची इतकी काळजी करतो की लोकांसाठी जो आपण कार्यक्रम घेतोय त्याच्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील ते बॅकएंडला स्वतः ती ताई करते, हे बघूनच मला खूप भारी वाटलं. जनरली मी खूप बघितलंय कुठल्या तरी इव्हेंट कंपनीला लोक देतात आणि आपण निवांत असतो, आपण फक्त सकाळी मेकअप करायचं आणि जायचं, तसं नाही केलंय. त्यामुळे मला खूप मजा येणार आहे उद्या.
ते कसं पर्सनल अटॅचमेंट नाही राहत ना.
अटॅचमेंट, राईट राईट.
इथे कसं अवॉर्डीला मी स्वतः फोन करणं, मग त्यांना ते पर्सनली मी बोलवते की ते माझ्यासाठी येणार आहेत, आपल्यासाठी येणार आहेत.
नाही, आवडीचं तर आहेच आहे कौतुक.
किती मोठी गोष्ट आहे.
मी तुम्हाला एक गंमत सांगतो, शेवटी जाताना रांगोळी कशी असली पाहिजे याचा पण फोटो त्यांनी काढला, तेव्हा मी हरलो.
हो हो हां
मी प्रेमात आहे या सगळ्या कंटेंट क्रिएटर्सच्या, जे फॅन्सचं कौतुक करतात, जे फॅन्स साठी जगतात, आणि त्यामुळे तुमचं कौतुक करावं तेवढं कमी.
बरोबर, त्यांच्यामुळेच आपण आहोत ना.
आपण आहोत शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के,
मग ते आपल्याला एवढं भरभरून प्रेम देतात, गेल्या सात आठ वर्षांपासून एवढं प्रेम देत आहेत, त्यांच्यामुळे आपली ही आज ही जी स्टेज आहे, आपली ओळख आहे.
बरोबर, शंभर टक्के.
मग मोठं
म्हणून कार्यक्रम संपल्यावर यांच्यासोबत लोक अडीच अडीच तास फोटो काढतात, त्यात तुमची मेहनत आहे आणि फॅन्सचं प्रेम त्याच्यामुळे वाढत चाललं.
बरोबर प्रेम आहे.
वा, येस, भेटूया.
चला मग उद्या भेटूया आणि करू धमाल.
धमाल.
बघा यांचा काय गोंधळ चालू आहे ते. आणि ते विनचे छान छान गिफ्ट आलेले आहेत उद्यासाठीचे, जे सगळ्यांना द्यायचे आहेत.
काय काय लागेल?
विनचे गिफ्ट आले,
विंचे ना. हा.
आपलं फेवरेट, सगळ्यांचंच फेवरेट विनचे छान छान गिफ्ट आलेले आहेत. तर त्याचे सगळ्यांची पॅकिंग चालू, ट्रॉफी आलेल्या आहेत आपल्या.
घ्या.
आणि अशी
आमची आता लेकीनी, आता तू ही मावशी बोलते ना, आजपासून मावशी कॅन्सल, आत्या.
हा, ए बाई, मला ही ही गाणं नको.
अख्खा चेंज. नणंद मी आता आत्ताच्या आत्ता मी आतापर्यंत अम, हे कोण सून होते, डायरेक्ट मुलीवर गेलेली
हा नंतर
आई आई नको, ही नणंद नको मला, ही मला घराच्या बाहेर काढेल.
आहे आणि मी नणंद आता हिची आजपासून. आणि हिला नंद्याचा जाच काय असतो ना, नंद्याचा जाच तो हिला जबरदस्त जाच आहे आता हिला नंद्याचा जाच.
ही नणंद मला नको, ही मला खूप जाच करेल. ही मैत्रीण असून एवढा जाच करते माझा, ही मैत्रीण असून माझा एवढा जाच करते, जर माझी नणंद झाली तर केवढा जाच करेल.
का हे कसं झालं ते इकडे इकडे जावई लय जाच जाच नंदेचा जाच.
जाऊ दे ओ नको, तुम्ही आमच्या जिजूच बरे आहात, आमचे दाजीच बरे आहेत.
हे हे जावई झाले जावई.
नाही नाही, आमचे दाजीच बरे आहेत.
हे अचानक अचानक
अरे ती मला काय सांगते, मदत आई तुम्ही मला लेख दिली बरोबर सांगते, नंदेचं हे दाखवते.
हिला जरा नंदेचा नाही, हिला नंदेची गरजच आहे, हिला नंदेचीच गरज आहे.
नंदाची गरज आहे सांगते. हे दा- हे दाखव मुलीला काय आणलंय ते, हे बघ.
ओवीसाठी आणलं गिफ्ट.
हा,
आणि प्रथासाठी राणू आणलाय, प्रथासाठी
हे बघा काय चाललंय तो गोंधळ.
प्रथासाठी दुसरी प्रथा.
ही प्रथासाठी आणलंय.
हा, तुम्ही पाहुणे आमच्या पुण्यामध्ये का बस. काय तू पाहुणे आमच्या पुण्यामध्ये.
मी आता जुनी झाली, आता मी पुण्याचीच आहे. I am not पाहुणे.
बरोबर, कारण सारखे पुण्यात चालूच असतं, त्याच्यामुळे आता ती पुण्याची झाली.
बरोबर का नाही दाजी? हा हा बघा बिचारी ग, तूच एकटी समजून घेतेस मला.
अरे नुसता गेम्स खेळ चालू आहे.
तू बरी आहे ना?
हो, मी बरी आहे.
तू कुठे राहते?
इथून जवळ आहे तसं. परफेक्ट परफेक्ट झालं, परफेक्ट
माझे होतो ना ब्लाऊज तुला.
अगं दोघींचं सेम सेम होते, रंजिता आणि कल्याणी.
परफेक्ट झालं. मला वाटलं ही, मला काय वाटलं ही हे ही बारकुशी नाही.
परफेक्ट होत होता तो. तुम्हाला अंदाज आलाच का तिला परफेक्ट होणार? बघा बघा किती परफेक्ट आहे. मी ब्लाऊज पण आणला तिच्यासाठी, परफेक्ट झालाय कल्याणीला.
विशेष म्हणजे माझा हिला येतो, ही बारकुशी आहे, हिचाही हिला येतो, ही अशी आहे, हिचाही हिला येतो आणि हिचाही हिला येतो.
आणि हिचा पण होतो आई.
पण आम्ही सगळ्या आकाराने वेगवेगळ्या आहेत.
सगळ्या जणी आकाराने
सगळ्यात जास्त जाड मी, अं, सगळ्यात अं, या दोघी माहिती नाही, सगळ्यात बारीक ही.
सगळ्यात बारीक मी.
या दोघी ते या दोघी सेम आहे.
आणि तरी या तिघींचे कपडे मला होतात.
अंगचोर आहे ती, अंगचोर.
फक्त फक्त एक एक आमच्या चपला नाही येत तिला, नाहीतर त्याही त्या बसल्या असत्या तर काय खरं नाही.
अंगाच हा फक्त मला यांच्या चपला होत नाहीत. हा, नाहीतर काय विषयच नव्हता. माझी चपला नाही बसत कुणाला.
ती हा हिचा दहा नंबर आहे,
अकरा नंबर, अकरा, ग्यारा नंबर, ग्यारा नंबर देखा है क्या चप्पल?
दहा दहा नंबर, दहा दहा नंबर. आणि आम्ही इथे इथे सात नंबर, पाच पाच सहा सात आठ, इकडे डायरेक्ट दहा
पाच सहा सात हा ग्यारा नंबर, अकरा अकरा
तुला ए तुला खोटं
अकरा.
अकरा नंबर, दहा नाही तर अकरा.
वाटेल, कल्याणीची चप्पल उभी घालते. हो, क्लासला पण जाते घालून.
कल्याणी चप्पल उभी घालते.
होय ग, बघा म्हणजे ओवीच्या मापाची ही.
हो.
ते असं आहे ना काहीतरी, रानू बंबाई की, हा ते गाणे का, रानू बंबाई की रा, ते का ती रानू.
ही ही नाचली ना रानो. हा,
हा मी म्हणते रानू मंडल हिला का आवडायला लागली.
आणि तिला तीच लागते मम्मा नाचायला.
रानू मंडल. हा
आई ऐका ना,
नाच केलाय.
हा
आज तो हॉटेलवाला आहे ना, तो कंटाळून जाय. जो येतो तो तीनशे सहा मध्ये घुसतोय, जो येतो तो तीनशे सहा मध्ये घुसतोय.
होय.
आता अजून दोघं जण आहेत आपलं सोशल मीडिया हँडल करतात. ताई कोणता फ्लॅट नंबर? तीनशे सहा. ये तू. सरास असं सुरुवात केली सूरज पासून. पहिली मी आली, त्याचा फोन केला सूरजने काढून, ताई फ्लॅट नंबर तीनशे सहा.
खाली बस ना थोडा.
ये.
तो आला. त्याच्यानंतर तो आला बसतात ना, आमचं बोलणं चालू, तेवढ्यात अख्खी फॅमिली आली. तीनशे सहा ही आली, तीनशे सहा ही आली, तीनशे सहा.
तीनशे सहा, तीनशे सहा लकी नंबर आहे.
आता आहे तीनशे सहा, तीनशे. अरे टोटल नऊ आहे देखा.
तीनशेचे हो नऊ आहे ना.
आणि काही आणलेलं आहे ते बघा स्पेशल. हा आहे मेघन, आपला सोशल मीडिया हँडल करतोय.
बेस्ट
आणि हा आहे चिराग.
इथं
अरे दोघं जण ब्लॅक ब्लॅक कलरचं घालून आले.
उद्या उद्या
मी तर आता घेतला T shirt.
Fly with Ranjita. अरे या इकडे इकडे पटकन सगळेजण. वन इयर कम्प्लीट झालंय आपल्या फ्लाय विथ रंजिता. त्याचा केक आणलेला आहे मेघनने. Thank you so much.
नमस्कार.
चला केक कटिंग करूया मुलांनी, या सगळ्यांनी या.
हा,
ओवी, प्रथा, या सगळ्यांनी या.
Happy birthday Fly with Ranjita.
Happy birthday to you.
Happy birthday,
To you. Happy birthday dear Fly with Ranjita.
happy birthday.
Happy birthday to you.
आता असं बघ, पातळ झालंय. काय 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 काय
हा
Fly with Fly with
बोलायचं?
काय Ranjita.
Ranjita.
एक वर्ष झालं ना.
रंजिता.
आणि आता नुकताच आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला. गायत्री आलेली आहे. हाय गायत्री. बिचारी दमली गा दमली, अंधेरीवरून निघून आली आहे. तिला चला आम्हाला डायरेक्ट जॉईन कर जेवायलाच.
आणि मस्त आहे, टेस्ट छान आहे.
छान आहे ना चव? मस्त बरी आहे.
एवढा वेळ वेट केला मी पण खाऊ.
तू पण खाऊन घे पहिला थोडस.
हा, मी दाल खिचडी मागवली ना, मी पण दाल खिचडी खाणार.
खाऊन
माझ्या मैत्रिणीसोबत मी पण दाल खिचडी खाणार आहे. चला चला चला, जेवण झालं, आता निघालो बाबा. मग काय उद्या धमाल करायची आहे उद्या.
भूताच्या गोष्टी सांगत होती.
हे बघा, हे बघा, बडबड बघा कशी चालू आहे ती. बडबड काही संपत नाही आमची. आईना गाडीने पुढे सोडला सोडायला पाठवलं आईला आणि कल्याणीला, अं, कारण थोडंसं लांब आहे ना चालायचं. आम्ही चालत चालतच आलो होते हॉटेलला जेवायला. तर हाय हाय, गाडी अजून उभी आहे, जावा पटकन तुम्ही गाडीमध्ये बसून.
हा,
चला तिघा घुसा एकदा, चला.
आम्ही दोघी पाठी.
हाय का जागे मागा? हा हा, जावा जावा,
बाय, उद्या भेटू.
ए, चला
उद्या भेटूया. हा,
चल चल, बाय बाय.
त्यांचं चाललंय, उद्या भेटू. चला
भेटू का, माझा नवरा दिवसभर दमलाय.
भेटू का, माझा नवरा दिवसभर थांबलाय.
चला.
चला उद्या भेटूया. उद्या येताय ना थोड्या वेळासाठी तरी या. हाय, चला आपण चालत निघू. चला चला या.
आपण चालत. तू पण लवकर ये, झोपायचंय.
हो हो, मी निघाले का चालत? चला.